नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 12 नोव्हेंबर 2025 नारायणगांव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज टोमॅटो मार्केटमध्ये आवकच कमी आली. आवक कमी झाल्यामुळं बाजार अपेक्षेपेक्षा म्हणजे काल जे 500 रुपये चाललं ते 700 रुपये झालं आज. शेतकऱ्यांची गर्दी कमी, व्यापाऱ्यांची गर्दी जास्त झाली. आज अशी परिस्थिती झाली की बाजारामध्ये का कुणाचीच गाडी पूर्ण झाली नाही. प्रत्येकाला माल असा शॉर्ट शॉर्ट पडलेला आहे, कमी पडलेला आहे. आणि आज बाजार साऊला बाजार जवळजवळ 700 रुपयापर्यंत साऊ झालं आणि हायब्रिड 650पर्यंत झालं.
108.
108ला एकदम नवीन पहिल्या दुसऱ्या तोड्याचे माल असले तर 700 रुपयापर्यंत 108 पण झालं.
मेघदूतला काय बाजार मिळाला?
मेघदूत थोडंसं जर एकच गाडी होती ती हलक्या प्रतीची होती, ती 400 का 425 रुपयांनी गेली मला वाटतं.
आर्यमान?
आर्यमान नवीन बाग 500 ते 600 650 रुपयापर्यंत झालं.
नवीन कुठली व्हरायटी?
आता नवीन सध्या काय ना, नवीन थोडंसं आता विरान विरान येते थोडं मार्केटमध्ये आणि आता साऊथ काय रेग्युलर झालंच आहे. आणि शेतकऱ्यांनी जास्त साऊची लागवड केल्यामुळं थोडंसं त्यांना मालाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचे पैसे उपलब्ध होतील, झालेत आणि पुढे पण होतील पण.
बाजारभाव असेच राहतील का?
बाजारभाव दररोज वाढत चालले, चढताच क्रम आहे. आता काल 500वाला 700 रुपये गेलं, 600वाला 800 रुपयाच्या दरम्यान गेलं. 800चं एकच वकल 800 रुपये झालं, तर बाकीचे 500-700 रुपयापर्यंत झालं आज. ठीक आहे, थोडंसं शेतकऱ्यांमध्ये चैतन्याचं वातावरण आहे.
बाहेरचं हां.
पण आता काय बॅड लक असं की ह्या प्रवाहात, तेजीच्या प्रवाहात मोजकेच शेतकरी आहेत आणि ज्यावेळेस जास्त माल, आवक जास्त, थोडंसं बाजार कमीच होते. पण ठीक आहे, आता प्रतिकूल परिस्थितीतून ज्यांनी माल पिकवले त्यांचे पैसे व्हायलाच पाहिजे आणि होणार पण.
आवक कशामुळे कमी झाली एवढी?
आवक काय मध्ये आता 22 तारीख ते 28 तारखेपर्यंत पाऊस झाल्यामुळं माल जुने बाग ज्यांचे 2-2 3-3 तोडे व्हायला पाहिजे होते पण ते सोडून दिले आणि नवीन बागाचे पाला गेल्यामुळं थोडंसं त्यांचे माल कमी झाले आणि थंडी वाढल्यामुळं जे 2 दिवसांनी तोडायचे होते ते 4 दिवसावर तोडे जायला लागले. माल टोमॅटो जरा कमी पिकायला लागली.
साऊची जास्त आवक आहे का?
साऊची आवक जास्त पण आवकीपेक्षा मागणी त्याच्यापेक्षा 4 पटी नाही असं आहे.
आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे, फायदेशीर राहील?
शेतकरी आता थंडीच्या वातावरणामध्ये 100% साऊ आणि विरानच लावायला पाहिजे, कारण ह्या आता थंडी आता किती पडती, शेतकऱ्याचं सर्वात जास्त फवारणी आणि पिकवण्यापेक्षा वातावरणाचा बदलाला शेतकऱ्याला जास्त परिणाम किंवा त्या मालाला जास्त परिणाम होतो. त्याच्यामुळे ह्या थंडीमध्ये जर जास्त थंडी पडली तर साऊ आणि विरान ही व्हरायटी एक नंबर चालेल, त्याला माल पण भरपूर येईल आणि बाजार पण राहण्याची दाट शक्यता आहे.
बाजारभाव असेच टिकून राहतील?
100% तिलाच हे राहणारच. आता जानेवारीपर्यंत बाजार काही कमी नाही होणार.
जानेवारीपर्यंत राहतील.
हाईट बाजार हो काय लागला आज?
आज 751 रुपये साऊ झालं आणि 7, 7.5, 7 ते 700 रुपये हे झालं, 1008.
108.
108 आहे.
धन्यवाद.
Thank you sir.
दादा, मग आपलं नाव काय?
आमचं फर्मचं नाव आहे Dange trading company, tomato market, Narayangaon, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, महाराष्ट्रामध्ये आहे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर काय?
कोणत्या नंबर परत? ठीक आहे, चला, 9860971816.
परत एकदा सांगा.
9860971816.
धन्यवाद.
Thank you.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज काय बाजार हो टोमॅटोला?
आज बाजार होती 600 पर्यंत.
साऊ?
साऊ गेले 600, 650, चांगले माल मॉलवाले.
मेघदूत?
मेघदूत चांगले माल होते 5, 5.5, 6.
500, 550.
5, 5.5, 6 पर्यंत गेले.
600 पर्यंत गेले. आर्यमान?
आर्यमान पण ते चांगले माल पाहिजे, कुठले पण असू दे.
108?
108 आत्ता नाही येत रे.
कमी आहे का?
कमी.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन आत्ता विरांग येईल.
विरांग. बाजार असे राहतील का?
बाजार वाढतील अजून.
अजून वाढतील. आता नवीन.
नमस्ते.
आज 12 नोव्हेंबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये बाजार साऊचे बाजार, हे जी व्हरायटी आहे साऊ, या साऊचे बाजार झाले 750 ते 800 रुपये. आणि जे विरांग आपले हे जे आर्यमान आणि ज्या बाकीच्या ज्या हायब्रिड व्हरायटी आहेत त्याचे झाले 650 रुपये, 600 ते 650 रुपये बाजार झाले.
108?
108 व्हरायटी पण त्याच भावात जाते. आता माल कमी असल्यामुळं बाजार भाव उंच झालेले आहे.
बाजार भाव अचानक कसे काय वाढले?
अचानक सगळीकडे पाऊस झाला, पावसात नुकसान झाले. नाशिक पट्ट्यातले पण माल बाजार काल 650 800 रुपये झाले. नाशिक पट्ट्यामध्ये पण मालाची आवक खूप कमी कमी प्रमाणात आहे.
नारायणगावला कशी आवक होती?
नारायणगावला आवक अशीच राहील, पण बाजार कंटिन्यू राहतील असेच. बाजार कमी होणार नाही लवकर.
आवक आवक कमी होती का जास्त होती?
आवक आज कमी होती, पण बाजार आवक ही अशीच राहील.
बाजार भाव?
बाजारभाव पण असेच राहतील. बाजारभाव उंच होत जातील, पण कमी नाही होणार. इथून पुढच्या ज्या लागवडी करणार आहेत शेतकरी, त्यांना सगळ्यांना आव्हान आहे का जास्तीत जास्त लागवडी करा, पैसे खूप प्रमाणात होते.
वाढत जातील. कुठली लागवड केली पाहिजे आता?
आत्ता सध्या विरांग आणि साऊ दोनच लागवडी केल्या तर योग्य राहतील, त्याचे पैसे होते विरांगचे. ज्या आत्ता ज्या लागवडी करणार आहेत नोव्हेंबर महिन्यामध्ये, त्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये चालू व्हायला जातील, त्याचे पैसे चांगल्या प्रमाणात होते.
थंडीमध्येच टिकतील.
थंडीमध्ये रिस्पॉन्स चांगला मिळतो. कुठल्याही वाण असेल तर त्याला थंडीत रिस्पॉन्स चांगला मिळतो.
हाईट बाजार हो काय लागला आज?
आज बाजारभाव हायएस्ट आज साऊ झालं 800 रुपये ही क्वालिटीचं.
800.
हां, 800 रुपये, 800 रुपये हे झालं. आणि हायब्रिड जे आहे हाफ कलरमध्ये ते 650 रुपये हायब्रिड झाले.
बाजारभाव असेच राहतील.
बाजारभाव असेच राहतील.
वाढत जातील.
हो, वाढत राहतील बाजार.
धन्यवाद.
ठीक आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 12 नोव्हेंबर 2025. आज आपण आलेलो होतो नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. आज साहूला गेलेला आहे 750, 750, 750पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. आर्यमान गेलेला आहे 500, 550पर्यंत. मेघदूत गेलेला आहे 400, 450, 500, 600पर्यंत गेलेला आहे. 108 आहे त्याच रेंजमध्ये गेलेला आहे. बाजारभाव असेच टिकून राहतील असं व्यापारी बांधव बोलतात आहे. आवक कमी असल्यामुळे बाजारभाव वाढलेले दिसून आलेले आहेत. आता इथून पुढील लागवड शेतकरी बांधवांनी साहू आणि विरांग करावी असे व्यापारी बांधव सांगतात आहे, कारण की ती थंडीमध्ये टिकून राहते. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण माल पाहू शकता. साहू गेलेला आहे 700, 750पर्यंत साहू गेलेला आहे. आर्यमान 500, 550, मेघदूत गेलेला आहे 400, 450, 500पर्यंत. बाजारभाव असेच टिकून राहतील असे व्यापारी बांधव म्हणतात आहे. बाजारभाव उलट वाढता वाढता क्रम राहील असंही बोलतात आहे. आवक कमी झाल्यामुळे बाजारभाव वाढलेले आहेत. आता शेतकरी बांधवाने इथून पुढे साहू आणि विरांग लागवड करावी असंही सांगतात आहे. थंडीमध्ये चांगली टिकून राहते. आपण माल पाहू शकता. आपण माल पाहू शकतो, एकदम सुपर माल आहे.